नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक प्रतिदिन वार्ता. आज दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी श्री शामराव सोनार कन्या विद्यालय येथे लाल तोंड्या माकडांच्या हैदोसामुळे विद्यार्थी व शिक्षक त्रस्त झाले. वारंवार वन विभागाला शाळेतर्फे निवेदन देऊन सुद्धा त्यावर त्यांनी आजपर्यंत काहीच केले नाही. तरी शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक यांची मागणी आहे की या माकडांचा वन विभागाने योग्य तो बंदोबस्त करावा. प्रतिनिधी कैलास गजबे.
मुख्याध्यापक, श्री शामराव सोनार कन्या विद्यालय, करजगाव, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. आज पहाटे अ, साडेआठ वाजता अ, माझ्या शाळेचे शिपाई अ, अंबळकर साफसफाईसाठी आले असता त्याला जी सुरक्षेसाठी जिन्यावर लावलेली जी जाळी आहे त्यामध्ये लाल तोंड्या माकडाचं पिलू अडकलेलं आढळलं. त्याला काढण्यासाठी त्यानं प्रयत्न केला. प्रयत्न केला असता इतर माकडं जे आहेत ते त्याच्या अंगावर धावून आले. त्यामुळे सुरक्षेसाठी तो एका खोलीत लपून बसला. त्यांनी मला आणि इतर सहकाऱ्यांना फोन केले. सहकार्य सहकारच्या सहाय्याने त्याला खोलीतून बाहेर काढलं आणि ते पिलू काढण्यासाठी मी नंतर फॉरेस्ट ऑफिसरला फोन केला, परतवाड्याच्या साहेबांना फोन केला, चांदूर बाजार सा च्या फॉरेस्ट ऑफिसरला फोन केला. त्यांनी रेस्क्यू टीम पाठवतो असे सांगितले. मी साधारणतः दहा वाजता त्यांना फोन केला. त्यांच्या टीमचे दोन व्यक्ती बारा वाजता आले. ते जिन्यावर गेले असता, पोर्चमध्ये गेले असता त्यांच्या अंगावर ते सर्व माकडं, इतर माकडं धावून आले आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही त्या पिलाला काढू शकत नाही, आमच्यासुद्धा जीविताला धोका आहे. हे प्रकरण चालू असताना आम्ही सर्व विद्यार्थी जे आहेत ते एका हॉलमध्ये बसून ठेवलेले आहे. विद्यार्थ्यांचा खिचडीचा टाईम झाल्यानंतर वि- विद्यार्थ्याच्या सुरक्षेसाठी विद्यार्थ्यांना मधल्या सुटीनंतर साधारणतः अडीच वाजता विद्यार्थ्यांना सुटी देईल. त्यानंतर पुन्हा आणखी मी फोन केले तर त्यांनी सांगितलं की रेस्क्यू टीम पाठवतो. ते जे दोन कर्मचारी आले होते त्यांनीसुद्धा वरच्या अधिकाऱ्यांना फोन केला. फोन केला असता त्यांनी सांगितलं की रेस्क्यू टीम आम्ही पाठवतो. आता ते केव्हा येईल हे काही सांगता येत नाही. म्हणजे पाहिजे त्या प्रमाणात आम्हाला अधिकाऱ्यांचा रिस्पॉन्स मिळत नाही आहे. पाठवतो, गाडी पाठवतो असं करता करता खूप वेळ निघून गेला आहे.
या तक्रार
त्या आधीसुद्धा आम्ही साधारणतः मागील चार पाच वर्षापासून फोनद्वारे लेखी वनविभागाला कळवले आहे, परंतु अजूनहीपर्यंत त्यामध्ये कारवाई झाली नाही. काही लोक येतात, पाह पाहतात, फोटो काढतात, निघून जातात. तर माझी अशी विनंती आहे आपल्यामार्फत की या लालतोंड्या माकडाच्या सुरक्षेसाठी काहीतरी ठोस निर्णय घ्यावा, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या जीविताला धोका किंवा हानी पोहोचणार नाही.
सुरक्षेसाठी. बरोबर आहे, अगदी बरोबर.